सर्वांना नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवणार आहे A J Goat Farm Kota specialist, गाव भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. फार्मचे ओनर अक्षय जाधव सर यांच्या विक्रीसाठी असलेल्या top quality pure Karoli Kota सत्तावीस शेळ्या आणि चार पाटी. तर मित्रांनो, शेळ्या पाटी सध्या राजस्थानमध्ये आहेत, पण आपल्याला ट्रान्सपोर्टद्वारे भेटून जातील किंवा आपण फार्मवर येऊनही घेऊन येऊ शकता. A J Goat Farm Bhiwari. तर मित्रांनो, एक एक करून मी आपल्याला तीन लॉट आहेत मित्रांनो. सत्तावीस शेळ्यामध्ये दोन लॉट आहेत, बारा आणि पंधरा शेळ्या आणि चार पाटीचा एक लॉट. तर कुणाला खरेदी करायचं असल्यास पूर्ण लॉट खरेदी करायला लागणार आहे मित्रांनो. आहेत बारा शेळ्याचा एक लॉट, पंधरा शेळ्याचा एक लॉट आणि चार पाटीचा एक लॉट. आपल्याला पसंत पडेल तो लॉट किंवा तिन्ही लॉट आपण खरेदी करू शकता. तर मित्रांनो, फार्मचे ओनर अक्षय जाधव सरांचा नंबर खाली दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. तर तिन्ही लॉट मी आपल्याला एक एक करून दाखवतो, किंमत आणि डिटेल्सही सांगतो. करूया व्हिडिओला सुरुवात. या पहा मित्रांनो, सुरुवातीला या बारा शेळ्याचा लॉट पहा. मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत, दोन महिने गाभण आहेत, दाताला चार, सहा आणि आठ दात. मित्रांनो, या शेळ्या आपल्याला वीस हजार रुपये पट्टीने भेटतील. किंमत कमी जास्त होईल. वीस हजार रुपये पट्टी सांगितलेली आहे. मोठ्या मापाच्या या बारा शेळ्याचा हा लॉट आहे, दोन महिने गाभण आहेत. क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर, शिंगाची ठेवण. आणि यानंतर या समोरच्या या चार पाटी आहेत. हा दुसरा लॉट चार पाटीचा, सहा ते सात महिन्याच्या पाटी आहेत. एक्स्ट्रीम क्वालिटी, कानाची लांबी सतरा इंच. मित्रांनो, या पाटी आपल्याला पंचवीस हजार पट्टीने भेटतील. या चार पाटी सहा ते सात महिन्याच्या आहेत. एक्स्ट्रीम क्वालिटी, कानाची लांबी सतरा इंच, एकदम टॉप क्वालिटी पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. करोली कोटा एक्स्ट्रीम क्वालिटी. आणि यानंतर मित्रांनो हा तिसरा लॉट, यामध्ये पंधरा शेळ्या आहेत, एक ते दोन महिने गाभण आहेत, चार, सहा आणि आठ दातावर. या मित्रांनो वीस हजार रुपये पट्टीने या पंधरा शेळ्या. तर संपर्क नक्की करा मित्रांनो खालील नंबरवर अधिक माहितीसाठी त्र्याण्णव एकोणसाठ अकरा पस्तीस एकोणनव्वद या नंबरवर. तिन्ही लॉट आपल्याला दाखवलेले आहेत, किंमतही सांगितलेली आहे, किंमत कमी जास्त होईल. पूर्ण लॉट खरेदी करायचा आहे मित्रांनो. कोणाला खरेदी करायचं असल्यास एक दोन नग पाहिजे असेल तर फार्मवर आपल्याला भेटतील, ए जे फार्मवर. तर संपर्क नक्की करा. धन्यवाद.